या साईडला मावशी विकायला बसले ती म्हणजे आंबार सुकट. आंबार सुकट कशी आहे? तर या मार्केटमध्ये ना आपल्याला किलोवर आणि वाट्यावर दोन्ही पण आपल्याला पद्धतीने आपण खरेदी करू शकतो सुकी मच्छी. तर इकडं बघा, इकडं बघायला मिळतं ते म्हणजे बांगडं सुकवलेलं. कसा वाटा? मोठे बोंबील बघा, मोठे बोंबील कसा? पातळ अशा केलेल्या माखल्या. माखल्या ना कशा? बघा शेड आहे आणि शेडच्या आतमध्ये आपण आलो ना का त्या साईडला भाजी मार्केट आहे. त्याच्यानंतर या साईडला कांदा बटाटे जर घ्यायचे असेल, लसूण वगैरे खोबरा वगैरे तर या साईडला. त्याच्यानंतर मग भांडी वगैरे घ्यायचं असेल तर या साईडला. आणि या साईडला सुरू होतोय तो म्हणजे सुकी मच्छीचा मार्केट, जो आठवडी बाजार असतो पोयनाडचा, तो सर्वात इकडं. आणि आता इकडं प्रत्येक प्रकारची आपल्याला मच्छी बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, आता आपण बघूया मच्छी आणि त्यांचे रेट. तर या साईडला मावशी विकायला बसले ती म्हणजे आंबार सुकट. आंबार सुकट कशी आहे?
हे आम्ही फोटो
600 रुपये. तर बघा 600 रुपये कोलबी आंबार सुकट आपल्याला बघायला मिळते इकडं 600 रुपये बघा. त्याच्यानंतर मग इकडं जवला तर सुकी सुकट कस 200 रुपये. तर इकडं 200 रुपये किलो. त्याच्यानंतर मग आपण आलो तर बोंबील आहे ना,
800.
800 रुपये किलो. तर बघा बोंबलाला भाव चालला आहे मावशीकडून तो म्हणजे 800 रुपये. तर बघा, तर या मार्केटमध्ये ना आपल्याला किलोवर आणि वाट्यावर दोन्ही पण आपल्याला पद्धतीने आपण खरेदी करू शकतो सुकी मच्छी. तर इकडं बघा, इकडं बघायला मिळतं ते म्हणजे बांगडं सुकवलेलं. कसा वाटा?
100चा.
100 रुपये. ते नंतर परातीत ठेवलेल्या वाकट्या कसा?
100च्या.
100च्या. त्याच्यानंतर मग 100 बघा, परातीत भरून सुकट 100 रुपये.
100ची.
हे बघा परात भरून सुकट बघायला मिळतंय. त्याच्यानंतर हा वाटा 50ला.
50चा.
त्याच्यानंतर आपण इकडं आलो, हा आंबार 100ची, 100चा वाटा बघा.
आंबार 100. या खारे 50.
खारे 50 रुपये वाट्यावर. ही वाट्यावर आपल्याला मी दाखवतोय आता सध्या. इकडं परात भरून सुकट 100 रुपये ना, 100 रुपये. म्हणजे वाटा जो प्रत्येक बघायला मिळते ना 50 100चा. तरी बघा मार्केट असं आहे. तिकडं आल्यानंतर बोंबील, मगाशी आपण बारीक बोंबील बघितले, मोठे बोंबील बघा, मोठे बोंबील कसा?
600 रुपये किलो.
500 रुपये किलो. जर हा बोंबील आपण घेतला ना तर 500 रुपये किलो आहे. त्याच्यानंतर एकदम सुकवलेल्या एकदम माकल्या, हे बघा एकदम पातळ अशा केलेल्या माकल्या. माकल्या ना कशा? तर 800 रुपये किलो बघा या मस्तपैकी माकल्या. तर बराचसा मार्केट आपण कव्हर करतोय. त्याच्यानंतर इकडं आपण आलो ना तर हे बघा हा पूर्ण भरलेला मार्केट आहे. पूर्ण सुकटचा म्हणजे सेटअपच घेऊन बसले मावशी. कसा किलो? एकच क्वालिटी आहे. तर बघा पूर्ण सुकटीचं 100 रुपये किलो. तर 100 रुपये सध्या आपल्याला इथं थोडासा स्वस्त भाव वाटला, पण मला वाटतं चालवायला लागेल ना चालून. तर चालून नाही आहे. तर 100 रुपये किलो. तर मावशीकडे तुम्ही आलात ना सेटअप बघा पूर्ण सुकटीचा बघायला मिळतंय. त्याच्यानंतर मग आपण आलो तर आंबार. आंबार कशी आहे? 500 रुपये. मस्त मोठी आंबार आहे बघा, आणि एकदम चमकते. हा चमकते खरंच, तुम्हाला व्हिडिओमध्ये पण चमकताना दिसत असेल, अशी सुद्धा चमकते. त्याच्यानंतर वाकट्या 400 रुपये किलो. ही एक एक दोन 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 बांधल्यात वाकट्या. बघा वाकट्यांची साईज बघा कशी मोठी आहे, मोठ्या वाकट्या. त्याच्यानंतर मग ह्या फाडलेल्या आहेत काय कापून मधून? अच्छा, मधून साफ करून त्याने वाकट्या सुकवलेल्या आहेत. त्या किती रुपये किलोला?
500,
400नी पण मिळेल. आणि हा जो रेट आहे हा कमी जास्त होत राहतोय, कारण शेवटी मार्केट आहे. त्याच्यानंतर इकडं सोडं बघूया. सोड्यांचा भाव?
उकड 100 रुपये किलो.
हा 100 रुपये वाटा किलो.
किलो.
हा किलो आहे वाटा पुरा?
नाही नाही, अर्धा किलो पण कमी होईल.
अच्छा, 100 रुपये, 100 रुपयाला किलो. हा अर्धापर्यंत किलोपर्यंत होईल, अर्धा किलो, अर्धा किलो कमी.
आणि अर्धा किलो कमी होईल.
त्याच्यानंतर सोडे, सोडे कसे?
1300.
1300 रुपये. तर 1300 रुपये सोडं. त्याच्यानंतर आपण इकडं आलो बोंबील. हा बोंबील राहिले आपले, तर 400 रुपये किलो. आणि हा पूर्ण परात वाटा लावलाय 200 रुपयाला पुरा वाटा जर घ्यायचा असेल तर.
200 रुपये.
त्याच्यानंतर हा इकडं सर्व मार्केट बघितल्यानंतर आपण आलो इकडं. त्याच्यानंतर आई विकायला बसली ती म्हणजे सुरमई. तर सुरमईचा पूर्ण वाटा आहे ना घेतला तर 150 रुपये किलो. बघा खारवलेली सुरमई आपल्याला बघायला मिळत आहे. त्याच्यानंतर हे रावस, तर रावस पण खारवलेले आहे.
रावस.
आणि हा सुद्धा वाटा घेतला तर आपल्याला 150लाच खारवलेला, 150ला 6 ना?
150ला. 150ला 6 आहेत.
अच्छा, 150ला 6 पीस.
बोंबील पाहिजे बाय. हे बघ बोंबील.
त्याच्यानंतर हा असा मार्केट आहे पूर्ण. मार्केटचा तुम्ही नजारा बघितला ना तो बघा अशा प्रकारे मार्केट आहे. तुम्ही मच्छी कुठून घ्यायचा आहे ना हा तुम्ही मार्केटमध्ये आल्यावर विचार करायचा आहे. प्रत्येक गोष्ट प्राईस काढल्यानंतर खास करून तुमच्याकडं टाईम पाहिजे, वेळ असेल ना तर प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक प्रकारची मच्छी आपण विकत घेऊ शकतोय.
अरे आंबोशी मिळतंय, सगळा मिळतंय या बाजूला इकडे.
सर्व गोष्टी सर्व मिळत आहे ना.
काय घेतलास तरी भेटते.
त्याच्यानंतर इकडं सेटअप आहे तो म्हणजे बघायला मिळतंय आपल्याला सुकटीचा. कसं आहे सुकट?
50 रुपये किलो.
50 रुपये? एवढी स्वस्त? नक्की
हा नक्की. काय
बघा हो, गिरायक येतील व्हिडिओ बघून. तर बघा 50 रुपये किलो. आतापर्यंत मार्केटमध्ये आपण बघितले ना, हे फक्त आपल्याला चावलवायला लागेल आहे ना, निवडायला लागेल. बघा चावल हा 100 ना, तर बघा 100 रुपये. तर दोन प्रकारचा आपल्याला जवळ इथं बघायला मिळालं, सुकी सुकट बोलतो त्याला, 50 आणि 100 रुपयाची. तर इकडं हा सेटअप बघायला मिळतो, त्याच्यामध्ये मिळते आपल्याला दांडी, म्हणजे जे आपण खारे बोलतो ना ते. हे कसे आहे? 100 रुपये. हा 100 रुपये, छोटा आहे बघा, जर बघितलं ना तुम्ही 100 रुपये. आणि त्याच्यापेक्षा जर मोठा घ्यायचा झाला तर
कधी दाखवतील?
हा 150 रुपये, तर 200 रुपये. तर हा मोठा घेतला तर 200 रुपयाला. तर सर्वात स्वस्त थोडी आपल्याला बघायला मिळेल ते म्हणजे मागं मार्केट आहे ना, तर बघा झाडं आहे ते, झाडाच्या ह्या सेटअपमध्ये तुम्ही आलात ना तर इथं थोडीशी सुकट स्वस्त भेटेल. आणि इकडं खार आहे.
हिचं नाव आहे सिंधू, माझं नाव आहे प्रगती.
तर बघा हे आल्यात खोपोलीवरून ना, खोपोलीवरून
न्यायला मिरची घ्यायला, मसाला बनवायचा आम्हाला.
मसाला वगैरे बनवायला आलात. तर मग आता मच्छी विकत घेतले.
हो, मग भरपूर मच्छी घेतली.
मच्छीचा कसा म्हणजे भाव ठीक वाटतंय का व्यवस्थित तुम्हाला?
एकदम एक नंबर भाव आहे इथे तर.
आणि प्रत्येक क्वालिटी बघायला मिळते ना आपल्याला मार्केटमध्ये. दादा पण काय बोलते दादा,
काय नाही, चांगली मच्छी, सुकी मच्छी, अलिबागची मच्छी आहे.
तुमचा पण दुकान आहे, शॉप आहे इथं?
नाही, आम्ही खोपोलीतनं आलो इथं आमचे
तुमचा खोपोलीला मच्छीचा शॉप आहे, खोपोली पेडली साईडला.
हां, खोपोली लोणावळ्याच्या आली.
खोपोली, लोणावळा, लोणावळा.
अच्छा, लोणावळा घाटाला आलेत बघा मस्त.
घेतले बोंबील घेतले, दांडी घेतली.
बोंबील कसा पडला?
बोंबील 900 रुपये किलो.
900 रुपये किलो.
900 रुपये.
हां, चांगली क्वालिटी.
म्हणजे चांगली क्वालिटी घेतली असेल तुम्ही. हां,
आणि सोरा घेतला 1200 रुपये किलो,
आम सोडे पण घेतले. 1200, 1500.
तर म्हणजे रिजनेबल असा मार्केट आहे ना, जर पोयनाडचा मार्केट, बरीचशी लांबून माणसं येतात.
1500.
तर बघा ताई पण आल्यात खोपोलीवरून.
आणि बघा वाकटी घेतली 600 रुपये किलो घेतली.
अच्छा, 600 रुपये बघा वाकटी, बघा वाकटी 600 रुपये किलो घेतले. तर बघा
चांगलं बाजार आवडला.
आंबाडी 600 रुपये.
नाही खरंच चांगलं आहे. मी डेली प्रत्येक 4 महिन्यातून येतो मी ह्या गोष्टी दाखवायला, जेणेकरून ना आपले जे लोकल लोक आहेत तिकडे यावा म्हणून. तर मस्त पैकी, तर बघा मस्त वाटला भेटून.
ठीक आहे, आमच्या दादाचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. दादाला असंच पुढं न्या. काय नाव आहे भाऊ तुझं?
हा royaldadus.
Royal dadus. ठीक आहे, Royal बहिणीचा.
हा चला, thank you. हा रॉयल बहिणी बघा आपल्या. तर या साईडला शेड नाही, शेडला सोडून बसलेली सर्व मासली आहे. बघत असाल पूर्ण जागाच नाही. त्याच्यानंतर मग ह्याच्या शेड खाली बसलेला मार्केट आहे. तर बघा या शेड खाली बसलेला मार्केटमध्ये तुम्हाला दाखवतो थोडीशी कलर चेंज, काला थोडा कलर असलेली सुकट. कसा वाटा? 100चा वाटा. हा 200चा, परातीमध्ये 200 रुपये वाटा. त्याच्यानंतर मग इकडं आलो तर आंबार सुकट. तुमच्याकडं आंबार सुकट कशी? 500 रुपये किलो. त्याच्यानंतर इकडं आपण आलो तर बोंबील, बोंबील बघा कसे बांधले त्याने गोल, 800 रुपये किलो. तर बघा खूप असा सेटअप लावायला ना त्यांना पण खूप टाईम जातो आहे ना, टोपलीमध्ये लावायला गोल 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 लावले बघा, आणि बघायला पण भारी वाटतं. तर चला आता या इकडं आपण आलो तर या इकडं माकल्या, माकल्यांचा रेट 400 रुपये. तर 400 रुपये हा वाटा. त्याच्यानंतर आपण इकडं आलो तर बघायला मिळतंय आपल्याला सुक बांगडे. कसा? 50 रुपये वाटा, 50 रुपये वाटा. तरी बघा त्या साईडला पण मार्केट आहे, इकडून आपण कव्हर करत आलो होतो. या साईडला पण खूप मोठा असा मार्केट. तर आतापर्यंत आपण बघितली म्हणजे किलोवर, त्याच्यानंतर मग वाट्यांवर अशी मच्छी आपण बघितली. त्याच्यानंतर आपण बघतोय ती म्हणजे आता झुपक्यावर, झुपक्यावर कोलबी जर तुम्ही घेतली ना, ती बघा पांडी वाकटी. तर आपण झुपक्यांवर जर वाकटी घेतली ना तरी बघा झुपका हा कसा रुपये किलो?
500 रुपये. किती? 500. कारण त्या मावशीकडून तुम्ही ऐकला तर तुम्हाला वाटेल खोटं, इकडं पण 500 रुपये किलो. तर झुपक्यावर बघा पांढरी वाकटी बघायला मिळते आपल्याला. तर झुपक्यांवर पण वाकटी विकली जाते या बाजारामध्ये. तर हा बघा असा हा मार्केटचा नजारा ना बघायला मिळते, म्हणजे सुकीच मच्छी म्हणजे संपतच नाही. त्याच्यानंतर हे बघायला मिळतं आपल्याला मांदेली, सुकवलेली ना, सुकवलेली मांदेली आई विकायला बसली. मांदेली आपल्याला या व्हिडिओमध्येच बघायला नव्हती भेटली. तर कसा हा वाटा? हा 200 रुपयाला पुरी, 200 रुपयाला पूर्ण मांदेली बघा, जवळा 200 रुपये. त्याच्यानंतर हा सुकवलेला हा कोणता मासा आहे? हा रावस. पूर्ण वाटा लावलाय की एक एक पीस देत आहे? 100ला एक एक पीस रावसचा, तो म्हणजे मिठामध्ये खारवलेला. त्याच्यानंतर आपण इकडं आलो ना तर बघा असा नजारा आहे. याच्यामध्ये सर्वात मोठी आपल्याला माकली बघायला मिळते इकडं. हे बघा मोठी, बघा साईज बघा माकल्यांची, मोठी, खूप मोठी अशी माकल्या आहेत. हे बघा कसा आहे किलो? किलो 700 रुपये किलो माकल्या जर मोठ्या घेतल्या तर. तर मित्रांनो मार्केट एवढा मोठा आहे ना की अक्षरशः माणूस थकून जाते, पण मार्केटमध्ये मच्छी क्वालिटी आणि प्राईस कमी जास्त या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. खूप मस्त असा मार्केट, पोयनाडचा मार्केट. त्याच्यामुळे ना मी कमीत कमी 2 ते 3 महिन्यानंतर नक्कीच येत असतो आणि इथले प्राईस सांगत असतो, खास करून तुमच्यासाठी. तर आता हा जर तुम्ही बघितला ना बघा हा एवढा तिकडनं पण लाईन, आता आपण मगाशी तिकडचं पूर्ण कव्हर केला, जास्तीत जास्त कव्हर करता तर नाहीच येत अजूनपर्यंत. त्या साईडपर्यंत मच्छी बसली बघा या साईडला. हा शेवटचा टप्पा आहे बघा कंपाऊंड या साईडला. आणि ह्या साईडला आपण आलो ना तर बघायला मिळते ते म्हणजे आपल्याला पाकाट मासा. मागच्या वेळी एका नवगावला गेलो होतो तेव्हा बऱ्याचशा व्हिडिओमध्ये कॉमेंट्स येत होता की पाकट मासा कसा रुपये किलो आहे. तर कसा किलो पाकट सुकवलेला? 1500. कमी जास्त होत आहे ना? हां, तर 1500 रुपये पाकट मासा ना सुकवलेला. मी पूर्ण मार्केट फिरलो, मला आत्ता बघायला मिळाला पाकट मासा. तर बघा 1500 रुपये किलो. हा सुकून खाऊ शकताय, बनवून सुकवायचा, भाजायचा, वाकट्यांसारखाच बनवायचा. तर वाकट्यांचा
नाही, मटणासारखा भाजायचा, त्याला चेचायचं, असे बारीक बारीक तुकडे करायचे आणि सुका मटण असतं असं बनवायचं.
अच्छा तसा लागतो मटणासारखा. तर बघा एकदा ट्राय करा तुम्ही, पाकाट मासा मटणासारखा लागतो. तर हा बघा हा असा मार्केट आहे, हा पूर्ण नजरच जात नाही एवढा मोठा असा मार्केट असलेला हा सुक्या मच्छीचा. तर हा पोयनाडचा मार्केट आहे ना फक्त सोमवारीच भरतो, कारण हा आहे आठवडा मार्केट. आणि हा मार्केट सकाळी 6 वाजल्यापासून भरायला म्हणजे विकायला सुरुवात होतो. त्याच्यानंतर तुम्ही जर 9, 10 किंवा संध्याकाळी 5 वाजेपर्यंत जरी आलात ना तर या मार्केटून प्रत्येक गोष्ट जर तुम्हाला जर मच्छी घ्यायची असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि तुमच्या मनानुसार म्हणजे मनानुसार रेट आणि मनानुसार क्वालिटी तर या मार्केटचा जो वैशिष्ट्य आहे ना, प्रत्येक alibag साईडच्या ज्या कॉलनी आहेत ना, या सुकवलेली मच्छी घेऊन येत असतात या मार्केटमध्ये आणि ह्या मार्केटमध्ये विकायला बसतात. तर त्या कारणाने या मार्केटमध्ये सर्वात चांगली मच्छी तुम्हाला घेता येईल. तर चला, व्हिडिओ कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता भेटू आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.